गुणवंत शिक्षक पुरस्काराने तालुक्याचा मान वाढवणाऱ्या शिक्षिका वंदना भामरे. देवळा तालुक्यातील PM Shri जिल्हा परिषद प्राथमिक देवळा मुली येथील शिक्षिका श्रीमती वंदना रामदास भामरे यांना जिल्हा परिषदेचा गुणवंत शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे या विचाराला कृतीत उतरवत तालुक्यातील शिक्षण क्षेत्रात विविध नाविन्यपूर्ण उपक्रम त्यांनी राबवले आहेत. त्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक योगदानाची दखल घेऊन हा मानाचा सन्मान त्यांना प्राप्त झाला आहे. श्रीमती वंदना भामरे यांनी आपल्या शाळेत स्वच्छ शाळा सुंदर शाळा हे अभियान प्रभावीपणे राबवून विद्यार्थ्यांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. शाळेच्या आवारात परसबाग, वृक्षारोपण आणि अमृत वृक्ष योजनेची यशस्वी अंमलबजावणी करून पर्यावरण संवर्धनाची जाणीव विद्यार्थ्यांमध्ये रुजवली. त्याचबरोबर शैक्षणिक साहित्य निर्मिती, भविष्यवेधी उपक्रम, नाविन्यपूर्ण अध्यापन पद्धती आणि आदर्श शालेय परिपाठ यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना गुणात्मक व सर्वांगीण शिक्षण देण्याचा ध्यास घेतला आहे. अध्यापनात तंत्रज्ञानाचा परिणामकारक वापर करून त्यांनी विद्यार्थ्यांसाठी शिक्षण अधिक आकर्षक आणि समजण्यास सोपे केले. तसेच तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून अनेक प्रशिक्षणांमध्ये आपला मोलाचा वाटा उचलला आहे. फक्त शालेय कार्यापुरतेच नव्हे, तर सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातही त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला असून त्यांच्या या उपक्रमशील कार्याबद्दल त्यांना शासनमान्य संस्थेकडूनही पुरस्कार प्राप्त झाला आहे. त्यांच्या या सन्मानामुळे संपूर्ण तालुक्यात अभिमानाची भावना व्यक्त होत असून श्रीमती वंदना भामरे या पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी आदर्श ठरत आहेत. याबाबत अधिक माहिती श्रीमती वंदना भामरे यांनी दिली आहे.
खूप छान वाटतंय आणि खूप अभिमानास्पद बाब आहे ही की जिल्हा परिषदचा या वर्षाचा, या शैक्षणिक वर्षाचा 2025-26चा मला आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेला आहे. तर त्याबद्दल मी नाशिक जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षण अधिकारी तसेच सर्व अधिकारी वर्गाचे आणि आमच्या देवळा तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी माननीय बच्चाव साहेब तसेच विस्तार अधिकारी किरण विसावे साहेब, जाधव साहेब या सर्वांचेच मी खूप खूप आभार मानते. तसेच आमच्या केंद्राचे केंद्रप्रमुख राजेंद्र आहेर सर, PK आहेर सर या सगळ्यांचे मी खूप खूप आभारी आहे की त्यांनी मला ही संधी दिली आणि माझ्या कार्याची कुठेतरी दखल घेतली. त्याच पद्धतीने हे जे आहे पुरस्कार मिळणं ही काही वैयक्तिक बाब नाहीये, तर त्याच्यासाठी हे गटकार्य आहे. म्हणजे ग्रुप गटकार्य म्हटल्यानंतर ग्रुपने जे काम आपण करतोय की सगळ्यांची साथ असली तरच कोणतीही गोष्ट शक्य आहे. तर त्यासाठी मला विशेष करून आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती ज्योती पगार तसेच आमच्या शाळेचे तंत्रस्नेही शिक्षक श्रीयुत सचिन वाघ सर आणि आमच्या मुख्यमंत्री युवा कार्य या सोनम वाघ मॅडम यांचं सुद्धा खूप खूप सहकार्य लाभलेलं आहे. तर मी त्यांना सगळ्यांना खूप धन्यवाद देते की त्यांनी मला या पुरस्काराबद्दल प्रवृत्त केले की तुम्ही हा पुरस्कार टाका आणि त्यांनी खूप सहकार्य केलंय मला हा पुरस्कार मिळाल्याबद्दल. तसंच प्रत्येक स्त्रीला ही पाठीमागे कोणाची तरी पुरुषाची साथ लागते, तर मी माझ्या पतींचे खूप खूप आभार मानते की त्यांनी मला प्रत्येक गोष्टीमध्ये खूप साथ दिली. तसेच माझे मुलं की जी आपण आता म्हणतोय की तंत्रस्नेही, सगळीकडे डिजिटल युग झालेलं आहे, तर त्यासाठी मला माझ्या मुलाने मुलीने खूप काही मदत केलेली आहे. म्हणजे जी गोष्ट मला येत नव्हती ती त्यांनी शिकवलेली आहे आणि त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते की त्यामुळे मी सगळं काही करू शकली. प्रत्येक गोष्टीमध्ये मला प्रेरणा मिळाली आणि प्रत्येक गोष्ट मी साध्य करू शकली.
स्वच्छ शाळा सुंदर शाळा या अभियानामागे नेमकी प्रेरणा काय होती मॅडम?
स्वच्छ शाळा सुंदर शाळा म्हणजे कोणतेही ठिकाण आपल्याला अस्वच्छ हे आवडत नाही. कोणतेही ठिकाण अस्वच्छ राहिलं तर ते आवडत नाही. कुठेही स्वच्छता राहिली तर तिकडे आपलं लक्ष आकर्षित होतं. तर त्यासाठी विद्यार्थ्यांना स्वच्छतेची सवय लागावी, तसंच गावकऱ्यांना सुद्धा स्वच्छतेचं महत्त्व पटवून द्यावं, तर त्यांचा कोणाचाही शाळेकडे बघण्याचा दृष्टिकोन हा बदलावा. शाळा ही अस्वच्छ कधीच चांगली दिसणार नाही आणि विद्यार्थ्यांना आरोग्यासाठी सुद्धा स्वच्छ शाळा आणि सुंदर शाळा हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर यासाठी आम्हाला स्वच्छ शाळा आणि सुंदर शाळा हे करणं गरजेचंच होतं.
परसबाग असेल, वृक्षारोपण असेल, तसेच अमृत वृक्ष योजने, त्याबद्दल काय सांगाल?
बघा, आता परिसरामध्ये वृक्ष लागवड हे अतिशय महत्त्वाचं आहे. आपला हा राज्याचा उपक्रम आहे की अमृत वृक्ष आणि एक पेड माँ के नाम. बघा, आईची झाडाला ही आईची भूमिका दिलेली आहे. तर एक पेड माँ के नाम म्हटल्यानंतर की आईचा जेवढं आपल्या जीवनामध्ये महत्त्व आहे तेवढंच एक वृक्षाचं सुद्धा आपल्या जीवनात महत्त्व आहे. आणि एक वृक्ष राहिल्यानंतर आपल्याला परिसरामध्ये एक पेड माँ के नाम म्हणजे आईविषयी आदराची भावना निर्माण होते. तसेच ते वृक्ष आपण लावलेलं आहे आणि त्याला जतन करायचं. आई जशी मुलाची काळजी घेते त्याच पद्धतीने आपण त्या मुलं सुद्धा, मुलांची जी वर्तणूक असते, मुलांचं जे वागणं असतं ते बदलतं त्या दृष्टिकोनातून. आणि आपल्या परिसरामध्ये झाडांचं खूप काही महत्त्व आहे. आज प्रत्येक ठिकाणी वृक्षतोडमुळे किंवा आधुनिकीकरणामुळे वृक्ष तोडले जातात आणि ते वृक्ष तोडले गेल्यामुळे परिसरात ऑक्सिजनची खूप कमी भासलेली आहे. आणि आपले सन्माननीय पंतप्रधान यांनी सुद्धा, नरेंद्र मोदीजी यांनी सुद्धा हे विविध उपक्रम राबवून आपले वृक्षारोपणासाठी मदत केलेली आहे. तर त्यांनाही मी धन्यवाद देते की त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपलं वृक्षारोपण अतिशय चांगलं झालेलं आहे.
आपल्या शाळेमध्ये अध्यापनात तंत्रज्ञानाचा देखील वापर होतो, त्याबाबत काय सांगाल?
आता सगळं काही युग डिजिटल झालेलं आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये कम्प्युटर आलेला आहे, टॅब आलेला आहे. तंत्रस्नेही शिक्षक, आता ह्या काळामध्ये तंत्रस्नेही शिक्षक असणं खूप गरजेचं आहे. इथून मागे ठीक होतं, परंतु आता विद्यार्थी हे शिक्षकांपेक्षा जास्त पुढे गेलेले आहेत. विद्यार्थ्यांना तंत्राचा वापर करणं, डिजिटल साधनांचा वापर करणं हे अतिशय महत्त्वाचं झालेलं आहे. कारण आता या डिजिटल युगामध्ये आपण जर तंत्रस्नेही राहिलो नाही तर आपल्याला विद्यार्थ्यांपुढे उभं राहता येणार नाही. आपल्याला जेव्हा ती गोष्ट, कोणतीही गोष्ट शिक्षकाला आली तरच ती विद्यार्थ्याला येते. म्हणून शिक्षकाने आधी तंत्रस्नेही होणं गरजेचं आहे आणि ते आपण आपल्या विद्यार्थ्यांकडून सुद्धा शिकू शकतो, आपल्या मुलांकडून सुद्धा शिकू शकतो. त्या ही काळाची गरज आहे तंत्रस्नेही होणं.
विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि पालकांना शाळेशी जोडून ठेवण्यासाठी आपण काय प्रयत्न करता?
विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी शाळेमध्ये जे विविध उपक्रम राबवले जातात, जसं जयंती, पुण्यतिथी हे आपण शाळेत राबवतोच, तर त्यासाठी विद्यार्थ्यांना भाषणाची गोडी लागावी किंवा पुढे येऊन स्टेजवर येऊन बोलणं हे एक महत्वाचं गोष्ट आहे. तर ती विद्यार्थ्यांना ती सवय झाली पाहिजे. त्यासाठी विविध आम्ही शाळेत उपक्रम राबवले जातात. सण झालं, उत्सव झालं, याच्यासाठी सुद्धा विद्यार्थ्यांना बोलण्याची तयारी करून घेतली जाते. तर आमचे जे मुलं आहेत ते आमच्या शिक्षकांविषयी झालं, शाळेविषयी झालं, अतिशय सुंदररित्या त्यांची तयारी आहे आणि ते बोलू शकतात ही मी ग्वाही देते.
येत्या काळात शाळेमध्ये कोणते नवीन उपक्रम शैक्षणिक किंवा सामाजिक आपण राबवणार आहात?
आता माझा एक नवीन उपक्रम चालू आहे, तर तो म्हणजे डिजिटल लायब्ररी. जे लायब्ररीचे पुस्तकं आहेत तर ते लायब्ररीचे पुस्तकं काही कालांतरानंतर जुने झाले तर ते फाटतात आणि फाटल्यानंतर ते पुस्तक विद्यार्थ्याला पुन्हा वाचायला भेटत नाही. तर ते जे डिजिटल लायब्ररी आहे त्याच्यामध्ये माझी अशी संकल्पना आहे की ते जे पुस्तक आहे त्याची पूर्णपणे एक QR तयार करायचा आणि QR code मार्फत ते विद्यार्थ्यांपर्यंत व्हॉट्सअप ग्रुपद्वारे पोहोचवायचं आहे. आणि त्याचं सादरीकरण सुद्धा मी विद्यार्थ्यांना करून दाखवलेलं आहे की कशा पद्धतीने तुम्हाला तो QR open करता येईल आणि गोष्ट तुमची ओपन होणार आहे आणि तुम्हाला वाचन करण्याची सवय लागणार आहे. तर याच्यामधून दोन फायदे आहेत. तर त्यासाठी विद्यार्थ्यांना एकतर डिजिटल ज्ञान मिळणार आहे आणि वाचनाची गोडी निर्माण होणार आहे. तर विद्यार्थ्यांना खूप काही त्या डिजिटल लायब्ररीमधून फायदे होणार आहे.
या अगोदर देखील आपल्याला सामाजिक शैक्षणिक कार्यासाठी शासन पुरस्कृत संस्थेकडून पुरस्कार मिळाला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
कोणताही पुरस्कार म्हटलं तर त्याच्यासाठी खूप मेहनत करावी लागते आणि विविध उपक्रम राबवावे लागतात. तसेच शाळेतील सहकाऱ्यांचं सुद्धा तिथे महत्वाचं काम असतं. तर याच्यासाठी मी पहिल्यांदा आभार मानेल की आमच्या शाळेचे, आमच्या शिक्षकांचे, की त्यांनी मला खूप साथ दिली.
जाता जाता शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल?
बघा, विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना मी असा संदेश देईल की तुम्हाला जर कोणतीही गोष्ट करायची असेल तर मागे हटू नका, प्रयत्न करा. प्रयत्नांती परमेश्वर असं म्हटलं जातं. प्रयत्न केले तर परमेश्वर सुद्धा आपल्याला दिसतो. मी एकच म्हणेल की प्रयत्न करा. जरी तुम्हाला आली नाही ना कोणती गोष्ट तर तुम्ही प्रयत्न करा. एकदा हराल, दोनदा हराल, परंतु शेवटी मात्र तुमचा विजय होईल.
माझे नाव श्रीमती ज्योती दगापगार. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवळा या शाळेची मुख्याध्यापिका. आमच्या शाळेतील वंदना रामदास भामरे यांना नुकताच जिल्ह्याचा गुणवंत शिक्षक पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्यामुळे मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देते. त्यांचं काम खूपच चांगलं आहे. त्या वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. त्यांच्या वेगवेगळ्या उपक्रमातून मुलांना शाळेची गोडी निर्माण होते. मुलं शाळेत आनंदाने येऊ लागतात आणि त्यांच्या भावी वाटचालीस मी मनपूर्वक शुभेच्छा देते.
श्रीमती वंदना भामरे मॅडम यांना नुकताच आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यांनी अनेक शैक्षणिक साहित्य निर्माण केलेले आहे आणि त्या शैक्षणिक साहित्याचा वापर त्यांनी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी केलेला आहे. त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले, फाउंडेशनतर्फे त्यांना पुरस्कार मिळालेले आहेत, संघटनांनी पुरस्कार दिलेले आहेत. तसेच ते अनेक जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये भाग घेत असतात व त्यांना यशही मिळालेलं आहे. त्यांना अनेक बक्षिसही मिळालेले आहेत. आम्ही दर शनिवारी, दप्तरमुक्त शनिवारी विविध उपक्रम घेत असतो. विज्ञानाचे शैक्षणिक साहित्यांची माहिती विद्यार्थ्यांना देत असतो. याद्वारे विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढण्यास मदत मिळत आहे.
माझं नाव सोनम शिवाजी वाघ. मी येथे युवा प्रशिक्षणार्थी म्हणून कार्यरत आहे. आमच्या शाळेतील श्रीमती वंदना भामरे मॅडम यांना शिक्षक गुणवत्ता पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांना हार्दिक अभिनंदन. त्यांच्या भावी वाटचालीस मी त्यांना शुभेच्छा देते. मी येथे एक वर्षापासून कार्यरत आहे. मॅडम शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवत असतात आणि मलाही जे मार्गदर्शन हवे असल्यास ते मला योग्य प्रकारे देतात आणि त्यांचं शिकवणं ते मुलांना म्हणजे एकदम व्यवस्थित त्या समजून पण सांगतात आणि त्यांच्याकडून बराच आदर्श हा घेण्यासारखा आहे आणि त्यांनी मला खूप छान मार्गदर्शन करतात.
जिल्हा परिषद शाळा देवळा मुली या शाळेच्या शिक्षिका वंदना भामरे मॅडम यांना ह्या वर्षीचा जिल्हा परिषदेचा गुणवंत शिक्षक पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील कार्यासाठी, शैक्षणिक कामासाठी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांनी असेच शैक्षणिक कार्य पुढे करावे. धन्यवाद.
खरं तर अगदी कौतुकाचीच गोष्ट आहे की जिल्हा परिषद नाशिक यांच्यामार्फत जो त्यांना गुणवंत शिक्षक पुरस्कार मिळाला, म्हणजे खरं तर अगदी घरातले सर्व कामं, सगळ्या गोष्टी ज्या जबाबदाऱ्या आहेत पारिवारिक, त्या सर्व जबाबदाऱ्या पूर्ण करून कुठल्याही प्रकारची त्रुटी न भासता आणि समाजात जे आहे गोरगरीब विद्यार्थ्यांना, अगदी तळागाळातल्या विद्यार्थ्यांना म्हणजे शिक्षण स्रोतमध्ये आणण्यासाठी अतिशय प्रयत्न करत असतात कायमस्वरूपीच. आणि आपल्या स्वतःचा म्हणजे शाळेच्या व्यतिरिक्त सुद्धा वेळ जो आहे तो वेळ या विद्यार्थ्यांसाठी देण्याचा प्रयत्न करत असतात कायमच. खरं तर मी एक रिटायर सैनिक आहे. मलाही पारिवारिक जर गोष्टींचा विचार केला तर मलाही वाटतं की कुठेतरी आपल्यासाठी सुद्धा वेळ दिला पाहिजे. आतापर्यंत मला रिटायरमेंटनंतर कधीही असं जाणवलं नाही घरात कुठे काही कमतरता भासली असं किंवा कधी घरासाठी वेळ मिळाला नाही असं. आणि त्याच्याही व्यतिरिक्त म्हणजे घरात आल्यानंतर सुद्धा आपलं जे नित्य कामं आहेत ते कामं आटपल्यानंतर सुद्धा कुठेतरी त्यांचे एक विचार असे असतात की कुठेतरी विद्यार्थ्यांना नवीन काय गोष्ट दाखवता येईल किंवा काय शिकवता येईल याबद्दल कायमस्वरूपीच त्यांचं म्हणजे काम चालू असतं. कोरोनाच्या काळापासूनच बघत आलो मी की सर्वसाधारण सगळ्याच अगदी कानाकोपऱ्यातल्या गावातल्या अतिशय म्हणजे दुर्मिळ भागातले सुद्धा विद्यार्थ्यांपर्यंत सगळ्याच गोष्टी त्यावेळेस बाहेर कोणी निघत नव्हतं, त्यावेळेस सुद्धा अगदी खूप अगदी स्वतःच्या घरातल्या घरात प्रिंट वगैरे काढून पूर्ण विद्यार्थ्यांपर्यंत त्या पोहोचवण्याचं काम केलं. त्यांना सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत अगदी ऑनलाईन शिक्षण देण्याचं काम किंवा शाळेचा विकास कसा होईल या कामासाठी सुद्धा जे त्यांनी खूप उत्कृष्ट काम केलं. खरोखर अगदी माझ्यासाठी तर अगदी कौतुकाचीच बाब आहे आणि वरिष्ठांनी पण या कामाची दखल घेतली आणि या पुरस्कारासाठी त्यांचं नाव आलं आहे, ते मला खूप अभिमान वाटतो त्या गोष्टीचा आणि सगळ्याच गोष्टींसाठी मी त्यांना नक्कीच दाद देईल आणि पुढील वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा देईल.
माझं नाव अश्विनी नारायण माळे. मी इयत्ता सातवीची विद्यार्थी आहे. Pagar teacher, Bhamre teacher, Sonam teacher आम्हाला आईसारखं प्रेम करतात. आम्हाला छान छान शिकवता, गोष्टी सांगता, गोष्टी लावून देता, वेगवेगळ्या परीक्षा घेता, आमच्या कम्प्युटर लॅबमध्ये घेऊन जाता, सायन्स लॅबमध्ये घेऊन जाता आम्हाला.
माझ्या टीचर मला खूप छान शिकवता, खूप छान छान गणित देता आणि खूप छान छान स्पेलिंग देता. आमच्या शाळेत खूप छान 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 त्यांनी तत्ते लावलेले स्पेलिंगांचे, आम्ही रोज ते पाठ करतो. आणि आहे ना, आमच्या शाळेत मान्य शिक्षक मंत्री दादा भुसे त्यांनी मला पण शबाशी दिलेली आहे.